संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. पंधरा नोव्हेंबर शनिवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. यावर्षी देशासह राज्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला. पावसानं चांगलंच झोडपून काढलं. पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. महाराष्ट्राला तर पावसाचा मोठा तडाखा बसला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार देशात सध्या पावसाला अनुकूल असं वातावरण निर्माण झालं असून याचा परिणाम म्हणून पुढील चार दिवस पंधरा नोव्हेंबर ते एकोणीस नोव्हेंबरपर्यंत तामिळनाडू आणि केरळच्या अनेक भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान दुसरीकडे महाराष्ट्रात पुढील काही दिवस थंडीची लाट येणार आहे. महाराष्ट्रातील मराठवाड्यात कडाक्याची थंडी पडू शकते असा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. महाराष्ट्रात कोणताही पावसाचा इशारा नसल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. परंतु थंडी प्रचंड वाढणार असून नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.